जय शिवराय. का बरं सतत जरांगे दादावर बोलणे इतकी तू काही मोठी नाही संगीता वानखडे. आणि हो, तू ज्या धमक्या देते ना सायबर क्राईम जनते, ते आम्हीही तुझ्यावर गुन्हा नोंद करू शकतो, कारण की आम्हालाही स- पोलीस स्टेशन, सायबर क्राईम हे सर्व माहीत आहे. आम्हालाही माहीत आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि गृहमंत्रीही देवेंद्र फडणवीस साहेब आहे. आम्हीही तुझी तक्रार करू शकतो, आम्हीही आंदोलनाला बसू शकतो. हो, तुझ्यावर ज्या तू जरांगे दादावर टीका करते म्हणून लोक तुझ्यावर टीका करतायत, एवढं लक्षात ठेव. आणि तू काही एवढी चांगली बाई नाही, कारण की तुझं ज्या ज्या घटनामध्ये तू जरांगे दादाचा का बरं उल्लेख करते आणि तू म्हणते ना ज्या टायमाला मराठ्यांचं पहिलं आंदोलन अंतरवाली सराटीत झालं, ते दंगली घडवण्याचं काम हे जरांगे दादांनी केलं, ते स्पष्ट करून दाखव. आणि हो, तू सायबर क्राईममध्ये जाऊन गुन्हा जर नोंद करू शकते तर आम्हीही सायबर क्राईममध्ये जाऊन गुन्हा नोंद करू शकतो, एवढं लक्षात ठेव. आमचीही चौकशी होईल आणि तुझीही चौकशी होईल. तू जे आमच्या मराठा बांधवांना घाबरून देण्याचं काम करीत आहे ते आम्ही कोणतंही खपावून घेतलं जाणार नाही. आणि हो, ठीक आहे, तुझ्यावरती जे व्हिडिओ बनवण्यात आले, तूही दादावरती व्हिडिओ बनवले, आमच्यावरती व्हिडिओ बनवले, रमेश पाटलावर व्हिडिओ बनवले, ते आम्ही सहन केलं. पण हो, जर कधी तुझ्या मुलीवर जे ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बनवले असतील त्यांनी डिलीट करून टाका, आपला लेकीबाळीशी संबंध नाही. पण हो, ज्या टायमापासून तू जरांगे दादांचा आणि मराठा बांधवांचा छळ करत आहे त्या त्याच्या पायी आम्ही तुझ्यावर गुन्हा नोंद करू शकतो. आणि हो, तू आझाद मैदानावर आंदोलनाला बसली ना, आम्ही आंदोलन करण्याची गरज नाही, आम्ही सायबर क्राईममध्ये जाऊन तुझा गुन्हा नोंद करू शकतो, एवढं लक्षात ठेव. आणि हो, तू आई बहिणी काढती, कोणत्या आमच्या बहिणी लॉजवर गेल्या ते आम्हाला सिद्ध करून दाखव. आणि हो, ज्यांचे ज्यांचे तू नावं घेतले ना त्यांच्या त्यांनाही समोर घेऊन तुझ्या समोर येतोय. त्या ताईला, कोणत्या ताई त्या लॉजवर गेल्या, कामाला असो किंवा नसो, तू काही आम्हाला घरी आणून देत नाही. आणि तू काही एवढी मोठी नाही की महात्मा नाही तू, तुला जर तू जर दुसऱ्यावर टीका करत असेल तर आपल्या स्वतःवरही टीका होते, एवढं लक्षात ठेव. आणि हो, जे आमच्या जरांगे दादासोबत जर तू ते कृत्य करत असेल त्याचाही जाहीर निषेध करतो. आणि हो, सायबर क्राईमचा गुन्हा तुझ्यावरही होऊ शकतो, याला कोणताही बांधव आणि भगिनी घाबरून जायचं काम नाही आणि घाबरू नये, कारण की आपण लवकरच गृह खात्याकडं, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडं हिची तक्रार करू सर्वांनी मिळून. तुम्ही कोणीही कुणालाही घाबरू नका. संगीता वानखडे काही महात्मा नाही, हिला फक्त सांगितलेलं आहे ती त्याप्रमाणे करत आहे.